महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा मोठी बातमी समोर येत आहे. ज्या निवडणुकीचा संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होतं, त्या महानगरपालिकेला आता जिल्हा परिषद निवडणुकांचा तारखा आता जवळ आल्या आहे. सूत्रानुसार जिल्हा परिषद झेडपी निवडणुका नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे आणि डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात त्या पार पडू शकतात. पण थांबायचं नाही, याहून मोठी बातमी आहे. राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरणाऱ्या महानगरपालिका निवडणूक जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात या निवडणुका पार पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 20 जानेवारी पूर्वी राज्याला नवी महापौर आणि महापालिका मिळवण्याची शक्यता आहे. होय, महाराष्ट्राचा राजकारणाचा हा नवा अध्याय लवकरच सुरू होणार आहे. जानेवारी 2020 नंतर आता मोठ्या शहरांमध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा होणार आहे. महानगरपालिकेला आता जिल्हा परिषद कोणाचे वर्चस्व राहणार हे पाहण्यासाठी सज्ज व्हा. आम्ही प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहू. तुम्ही पाहत आहात South Mumbai News.